आज पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना होली आणि धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा. आता तुम्ही हे बॉक्स पाहिलेच असेल, पुरणपोळी, करंजी, पापडी, पुरी व इतर. आता तुम्ही विचार करत असाल हे बॉक्स कशासाठी आणि हे बॉक्समध्ये एवढं सर्व जमा कशाला करतात. तर या वर्षीची माझी होली आणि धुलिवंदन जरा वेगळीच होणार आहे, तर कंटिन्यू ब्लॉगमध्ये. आमचे गावातले सुद्धा काही मंडळी आहेत आणि तसंच आमचा ग्रुपसुद्धा आहे. अशा प्रकारे होळी साजरा करण्यासाठी सर्वात मोठा वाटा म्हणजे आमच्या गावाला, त्यांचा खूप खूप धन्यवाद. त्यांच्यामुळे आम्हाला अशा प्रकारे होळी साजरी करण्याला म्हणजे प्रोत्साहन मिळतो. हे बघा, आता आपल्या पॅकिंगला सुरुवात झालेली आहे. मागाशी ते जे बॉक्समध्ये जे जमा केले होते व्यवस्थित, ते आता आम्ही व्यवस्थित पॅक करून ठेवतो आहे. हे बघा, आता रात्री जे आपण पॅक केलेले सर्व पॅकेट अशा प्रकारे बॉक्समध्ये घेऊन आम्ही गाडीमध्ये टाकून ते घेऊन जातो आम्ही. आणि तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, तुम्हाला प्रत्येक गोष्ट पाहायला मिळेल की आम्ही काय करतो, कशा प्रकारे ते पॅकेटचं. तर सर्व आता फायनली लोड झालेले आहे आपले बॉक्स. तर चला निघू. आम्ही फक्त 1 ते 2 तास त्यांच्यासोबत होळी साजरी केली आणि तुम्ही बघितलं असेल त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता तो.
नाही, मी आधीच घेईन.
आता आपण दुसऱ्या ठिकाणी पोचलो आहे. ते ठिकाण म्हणजे खिडकालेश्वर महादेव मंदिर इथे असलेले लहान मुलांचा अनाथ आश्रम, आधार आदिवासी सेवा आश्रम चॅरिटेबल ट्रस्ट. तर चला भेटू लहान मुलं. आता तुम्ही पूर्ण ब्लॉग बघितलाच असेल आणि तुमच्या मनात विचार तर आलेच असतील, पण यामागे असं कोणताही राजकारण किंवा द्वेष, कोणताही भाव न बाळगता आम्ही एक माणुसकीचा धागा म्हणून हे आम्ही कार्य करतोय.